माझे नाव सौ सिंधू रामनाथ पथवे, राहणार राजूर. राजूर येथील संदीप वाळे यांनी सौ अनुसया संतू पथवे, माझ्या सासूबाई, ह्या दवाखान्यात चाललेल्या भोकनं डॉक्टरांच्या इथं, तर मग तिथे ऊन असल्यामुळं वाळेंच्या दुकानासमोर तिथं त्या बदामाच्या झाडाखाली बसल्या होत्या. आणि त्यांचा मुलगा, अल्पवयीन मुलगा हर्षद वाळे, तो पिकअप रिवर्स घेत होता. घेत असताना सासूबाईच्या आधी कमरेवर पिकअप घातलेली, पुन्हा पिकअप पुढे नेऊन पुन्हा मागं आणलेली, तेव्हा दोन्ही पायांवर पिकअप घातली. त्याच्यामुळं आज सासूबाईंना खूप लागलं, कमरेला पण जबर मार लागलेला. तेवढ्या याच्यामध्ये संदीप वाळेंनी त्यांनी ते बघितलं आणि त्यांनी स्वतः होऊन आजींना गाडीत टाकलं. आम्हाला कुणालाही न सांगता, कुणाला, माझे मिस्टर मागून जातच होते, न सांगता त्यांनी त्यांना उचललं, डॉक्टरांकडं, भोकणं डॉक्टरांकडं नेलं. त्यांनी घेतलं नाही, तिथून त्यांनी काढलं आणि अकोल्याला बुळे डॉक्टरांकडे नेलं. बुळे डॉक्टरांकडे नेल्याच्या नंतर तिथे बुळे डॉक्टरांनी ते बघितलं. मग म्हणे, "हे ॲक्सिडेंटची केस आहे काही, बाबा तुम्हाला पोलीस केस वगैरे करायची का?" तर संदीप वाळे बोलले का नाही म्हणे, आजी आमची आहे म्हणे, आम्हाला काही केस वगैरे करायची नाही. माझ्या मिस्टरांचा कुठलाही काही सल्ला न घेता वाळेंनी खोटं बोलून तिथं डॉक्टरांना असं सांगितलं. त्यामुळे केस वगैरे काही तिथं हे केली नाही त्यांनी. आणि तिथं उपचार केले. उपचार केलेल्याचे 2-4 दिवस आजींना तिथं दवाखान्यात ठेवलं उपचारासाठी. आणि तिथून जे महागडे इंजेक्शन होते ते इंजेक्शन सुद्धा वाळेंनी तिथं डॉक्टरांनी सांगितलं, पण त्यांनी ते ट्रीटमेंट दिलंच नाही. आणि चौथ्या दिवशी आजींना घरी आणलं. घरी तिथं नेतानी तर तो बोललेला का खर्च मी सगळाच हे बघतोय म्हणून, पण तसं काही त्यांनी केलंच नाही. चौथ्या दिवशी आजींना घरी आणलं. घरी आणल्याच्या नंतर आजींची तब्येत पुन्हा जास्त झाली, म्हणून माझे मिस्टर आणि मग माझे जावई ते दोन आणि माझा मुलगा हेमंत, तिघ जण वाळेकडं पुन्हा गेले संदीपकडं. त्यांना सांगितलं का आजीची तब्येत जास्त झालेली, आजींना परत दवाखान्यात न्यायचंय. तर संदीप वाळेंनी डायरेक्ट सांगितलं का आता माझा काही विषय नाही. मग त्यांनी काही लक्ष परत दिलं नाही. घरी आणल्याच्या नंतर आम्ही इथंच मलमपट्टी वगैरे भोकणं डॉक्टरांच्या इथल्या सिस्टर येत होत्या, आमच्या पद्धतीनं आम्ही आमच्या स्वखर्चाने करत होतो ते. संदीप वाळेंनी काही पुन्हा आजींकडे लक्ष दिलं नाही. 13 दिवसानंतर आजींचं जास्त तब्येत बिघडल्यामुळे आजींचं निधन झालं. आजींचं निधन झाल्याच्या नंतर त्याच्यातून थोड्याच याच्यातून मी सावरून पोलीस स्टेशनला केस द्यायला गेली.
तिथं गेल्याच्या नंतर PSIंना, साहेबांना बोलली, मला बाबा केस द्यायची. साहेबांनी मला जवळजवळ 1.5 ते 2 तास पोलीस स्टेशनमध्ये बसवलं. वाळेला काही बोलवलं नाही आणि इथनं माझी केस काही घेतली नाही. मी पुन्हा घरी आली. घरी आल्याच्या नंतर त्या दुःखामध्ये आमचं माझं कुटुंब पूर्ण वेधून हे झालेलं होतं. त्यामुळे मग थोडीशी शांत झाली, थांबली. नंतर मग अरे, एवढ्या भर गल्लीमध्ये एवढा मोठा अपघात होतोय, अल्पवयीन मुलाकडे गाडी देऊन एवढं आजीचं हे होतंय, अन्याय होतोय आणि माझी तिथंही केस वगैरे घेतली नाही. त्याच्यानंतर मी ऑनलाईन केस 1-1.5 महिन्यांनी पुन्हा त्याच्यातून सावरून केस दिली. केस दिल्याच्या नंतर कोर्टात केस चालू झाली आणि केस चालू असताना आता अजून सुद्धा असं आहे की आज कोर्टामधली केस सुद्धा तिथं त्यांनी दाबण्याचा म्हणजे पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे. आणि ते त्याच्या याच्यामधून आज मी कसं बसं लढत लढत इथपर्यंत आले आणि त्याच्यात वर्ष होत नाही तर माझ्या मुलाचा पुन्हा अपघात होतोय. हा, त्याचा पण ऍक्सिडेंट झाला. ऍक्सिडेंट झाल्याच्या नंतर पुन्हा आज त्याच याच्यामध्ये मी पुन्हा वाहून गेली. आज त्या दुःखाच्या याच्यामध्ये.
नाही, मुलाचा पण मृत्यू झालाय.
मुलाचा मृत्यू झालाय. आज त्या दुःखामध्येच मी पुन्हा आज वर्ष होतंय मुलाला आणि त्याच्या पाठीमाग इथं वाळेवर तर कुठली कारवाई झालीच नाही. पण माझं मत एवढंच आहे का बाबा, ह्या असल्या नराधामांवर आहे ना, यांना शिक्षा व्हायला पाहिजे. हे कोणाच्या हात आहे त्याच्या पाठीमाग, त्यांना पण हे झालं पाहिजे.
तुम्ही त्यावेळेला मीडियाला वगैरे का नाही कळवलं कन्फर्म?
मीडियावाले आले पण माझ्यापर्यंत पोचूच दिलं नाही मीडियावाल्यांना. आणि आताच आता अचानक असं आहे की आजचं सिच्युएशन असं आहे की आज राघोजी भांगऱ्यांचं जे प्रकरण पेटलेलं आहे त्या प्रकरणाच्या पाठीमागं सुद्धा वाळ्यांचाच हात आहे.
मग आता अचानक कसं काय मग?
आणि ह्या वाळे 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 हे प्रकरण जे आहे ह्या प्रकरणात वाळेला तर कठोर शिक्षा झालीच पाहिजे. कारण आज माझ्यावर एवढा मोठा अन्याय झालेला आहे की आज त्या अन्यायाला मला वाचा फोडायची. आज ह्या अन्यायाला वाचा नाही फोडली तर वाळ्यासारखा नराधमाला आपण असा सोडला तर अशा अनेक गोष्टी घडतील पुढे. माझे नाव सौ सिंदूर.